nana patekar माझ्या जीवावर उठलाय. नानाने माझं जगणं हराम केलंय. गेली काही वर्ष वेगवेगळ्या पद्धतीने नानाच माझा छळ करतोय, असे गंभीर आरोप बॉलिवूड अभिनेत्री तनुश्री दत्तानं अभिनेते nana patekar यांच्यावर केले आहेत. 2 दिवसांपूर्वी तनुश्रीने एक व्हिडिओ शेअर केला आणि नाना तनुश्री हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं. मी किती त्रासात आहे, माझा कसा छळ होतोय असा आशय या व्हिडिओतनं समोर आला. हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही तर तनुश्रीने थेट माध्यमांसमोर येऊन आपल्या व्यथा मांडल्या. हे करत असताना तिने nana patekar यांच्यावर थेट आरोपच केले. नानाने माझा छळ केला, गेली काही वर्ष मी त्रास भोगतेय, कुणीतरी मला मारण्याचा प्रयत्न करतंय असे गंभीर आरोप तिनं केले.
Guys, I'm being harassed in my own home. मुझे मेरे ही घर में परेशान किया जा रहा है. I just called the cops. परेशान होके मैंने पुलिस को कॉल किया, police I and they've asked me to come to the police station to launch a proper complaint. I'm going to probably go tomorrow, day after. I'm not well. मुझे इतना परेशान किया गया है पिछले 4-5 सालों में कि मेरी तबीयत खराब हो गई है. मैं कुछ काम नहीं कर पा रही हूँ. मेरा घर पूरा एकदम मेसी होके पड़ा हुआ है. I can't hire even maids because they planted maids in my house. And I had such a bad experience with maids coming in and stealing and doing all kinds of things. I have to do all my work. मेरे दरवाजे के बाहर आके लोग, I'm being troubled in my own house. Please someone help me.
आज जरी हा व्हिडिओ समोर आला असला तरी हे प्रकरण काही आजचं नाही. जवळपास गेली 17 वर्ष हा संघर्ष सुरू आहे. खरंच नानांनी तनुश्रीचा लैंगिक छळ केला होता का? कोणता होता तो सिनेमा? काय झालं होतं सेटवर? 17 वर्षांमागे नेमकं दडलंय काय, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. tanushree Datta प्रकरणाचा पहिला धागा थेट 2008मध्ये जातो, आजपासून तब्बल 17 वर्षांपूर्वी. पण तुम्ही म्हणाल, हे इतकं जुनं प्रकरण बाहेर कसं आलं? याला निमित्त ठरलं 2018मध्ये सुरू झालेली मी टूची चळवळ. जगभरात या चळवळीने थैमान घातलं होतं. भारतातही अनेक स्त्रिया #MeToo चळवळीचा भाग झाल्या. आपल्यावर झालेल्या लैंगिक शोषणाविषयी, छळाविषयी अनेकांनी आवाज उठवला. स्त्रिया सोशल मीडियावर समाजापुढे बोलत्या झाल्या. या चळवळीत बॉलिवूड देखील मागं नव्हतं. अनेकांनी आपल्यावर झालेल्या लैंगिक छळाच्या घटना यावेळी उघड केल्या. पण या चळवळीला व्यापक स्वरूप तेव्हा प्राप्त झालं जेव्हा असे गंभीर आरोप nana patekar यांच्यावर केले गेले.
होय, या चळवळीदरम्यान अभिनेत्री तनुश्री दत्तानं अभिनेते nana patekar यांच्यावर लैंगिक छळाचे आरोप केले. या घटनेने मोठा गदारोळ झाला. नानांची सामाजिक प्रतिष्ठा पणाला लागली. हा स्टंट होता की सत्य याविषयी उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. हे प्रकरण होतं 2008 मधलं. हॉर्न ओके प्लीज या चित्रपटात नाना आणि तनुश्री एकत्र काम करत होते. याच सिनेमाच्या सेटवर नानांनी लैंगिक छळ केल्याचा आरोप तनुश्रीनं केला होता. तनुश्रीच्या म्हणण्यानुसार या चित्रपटातील एका गाण्यात तिचा सोलो डान्स होता, पण नानांनी अनावश्यकपणे सेटवरती येऊन जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. त्यांनी कोरिओग्राफीमध्ये बदल घडवून आणून तनुश्रीच्या शरीराला स्पर्श करता येईल अशा डान्स स्टेप घेण्यास भाग पाडलं. चित्रपटाच्या आणि डान्सच्या संहितेत हे कुठेही नसताना नानांनी ते मुद्दाम घडवून आणलं असा आरोप तिनं केला. एवढंच नाही तर याविषयी तक्रार करून देखील त्यावेळी सेटवर न्याय मिळाला नाही असं तिनं सांगितलं. तनुश्रीच्या म्हणण्यानुसार हे सगळं घडल्यावर तिनं तात्काळ सिने अँड टीव्ही आर्टिस्ट असोसिएशनकडे तक्रार देखील केली होती, पण ही बाब पोलिसांच्या अधिकार क्षेत्रातली आहे असं सांगून संबंधित संस्थेने ती तक्रार नाकारली. मात्र 2018मध्ये आलेली मीटूची लाट या सगळ्याला कारणीभूत ठरली आणि तनुश्रीने पुन्हा एकदा हे प्रकरण सर्वांसमोर खुलं केलं. केवळ माध्यमांसमोर बोलून ती थांबली नाही तर तनुश्रीने पुन्हा तक्रार दाखल केली आणि nana patekar, कोरिओग्राफर गणेश आचार्य, दिग्दर्शक राकेश सारंग आणि निर्माता समी सिद्दीकी यांच्या विरोधात FIR नोंदवण्यात आला. या प्रकरणाने बॉलिवूड अक्षरशः हादरलं, कारण 2018मध्ये नानांच्या नावाला प्रचंड मोठं सामाजिक वलय प्राप्त झालं होतं. त्यामुळे या प्रकरणाला भलतंच महत्त्व मिळालं. तनुश्रीच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला, पण त्याचं पुढे काहीच झालं नाही. कोणताही ठोस पुरावा नसल्याचे सांगून पोलिसांनी नानांना क्लीन चिट दिली. 2019मध्ये हे प्रकरण शांत झालं. आता याला 4-5 वर्ष उलटलेले असतानाच पुन्हा एकदा या प्रकरणानं मान वर काढली. तनुश्रीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आणि वादाला नवीन वळण मिळालं. माझा मानसिक, शारीरिक आणि आर्थिक पातळीवर छळ केला जातोय. काही अज्ञात व्यक्ती माझ्या घरात येतात, नोकर चोरी करतात, दरवाजावर आवाज करतात, माझ्या जेवणात कुणीतरी विष मिसळलं, मला जाणीवपूर्वक कुठून तरी त्रास दिला जातो. हे सगळं 2018 पासून सुरू झालं आहे. मला त्रास देणारी व्यक्ती बाहेर मोकाट फिरतीये, अशा शब्दात तनुश्रीने पुन्हा एकदा नाना पाटेकरांवरती आरोपांची तोफ डागली. एवढंच नाही तर मराठी माणूस असल्याने शासन त्यांच्यावरती कारवाई करत नाही असा गंभीर आरोप तिनं केलाय.
सध्या नेमकं तनुश्रीच्या आयुष्यात काय घडतंय हे सांगताना एका माध्यमाला ती म्हणाली, गेली 4 ते 5 वर्ष माझ्यासोबत अनेक चित्रविचित्र घटना घडत आहेत. 2020 नंतर मला सर्व प्रोजेक्टमधून काढून टाकण्यात आलंय. मला काम मिळणार नाही याची तरतूद केली गेली आहे. माझे फोन हॅक झालेत. माझ्या घरात देखील काही संशयित माणसं येऊन गेली. या सगळ्यातून पळ काढत मी उज्जैन गाठलं तर तिथेही माझा अपघात झाला. तो कसा झाला यावरही माझा संशय आहे. माझ्यावर कुणीतरी पाळत ठेवून आहे. केवळ नानाच नाही तर बॉलिवूडमध्ये अशी एक माफिया गँगच काम करतीये. एखाद्याला संपवण्यासाठी ही मंडळी काहीही करू शकतात. केवळ मराठी माणूस असल्याने पोलीस, मंत्री सगळेच या गुन्हेगाराला साथ देत आहेत. त्यामुळे तनुश्रीच्या या गंभीर आरोपानंतर नाना विरुद्ध tanushree dutta हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलंय. नानांनी या प्रकरणावर कोणतीच प्रतिक्रिया दिलेली नाही. तनुश्रीने मात्र मी हा लढा थांबवलेला नाही, हा केवळ नानांच्या विरोधातला लढा नाही तर संपूर्ण व्यवस्थेविरोधातला लढा आहे. स्त्रीविरोधी मानसिकतेला मोडून काढण्यासाठी माझा हा संघर्ष आहे आणि तो मी शेवटपर्यंत करणारच, असं तनुश्री आपल्या मनोगतात म्हटली आहे. आता या प्रकरणात पुढे काय होणार हे काळच ठरवेल, पण गेली 17 वर्ष सुरू असलेला हा संघर्ष असाच पुढे सुरू राहील असं तनुश्रीच्या मनोगतातून दिसतंय. हे एकूण प्रकरण ऐकल्यावर प्रेक्षक म्हणून तुम्हाला काय वाटतंय? ही घटना सत्य असेल की हा नानांना फसवण्याचा डाव असेल? आजही तनुश्रीचा छळ होण्यामागे कोणती व्यक्ती असेल? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त लोकमत फिल्मी.